महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने एक जून दोन हजार पंचवीस रोजी जगप्रसिद्ध संजय घोडावत विद्यापीठ अतिग्रे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय सोहळा व पुरस्कार वितरण समारंभ होणार आहे. हा राज्य अधिवेशन सोहळा यशस्वी करण्याचा निर्धार बाजार समिती पेठ वडगाव येथे घेण्यात आलेल्या जिल्हा बैठकीवेळी घेण्यात आला. महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने संघटनेचे राज्य अधिवेशन आणि राज्यातील सर्वच क्षेत्रातील काही मान्यवरांचा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मान करण्याचे नियोजन महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आले. हा सोहळा संपन्न करण्याची जबाबदारी Kolhapur जिल्ह्याला मिळाली आहे. हा सोहळा रविवार दिनांक एक जून रोजी हातकणंगले तालुक्यातील जगप्रसिद्ध संजय घोडावत विद्यापीठामध्ये संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचे नियोजन कसे करायचे यासाठी आज आढावा बैठक राज्याध्यक्ष विलासराव कोळेकर, जिल्हाध्यक्ष अमित उपाध्ये यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बाजार समिती पेठ वडगाव येथे पार पडले. राज्याच्या कानाकोपऱ्यातून चारशेहून अधिक पत्रकार या अधिवेशनासाठी उपस्थित राहणार आहेत. राज्य अधिवेशन सोहळा यशस्वी करण्यासाठी आज कमिट्या स्थापन करण्यात आल्या. स्वागत व प्रास्ताविक रमेश बोभाटे यांनी केले. सूत्रसंचालन बाबासाहेब नेरले यांनी केले. यावेळी राज्य कार्यकारिणी सदस्य राजकुमार चौगले, सुनील कांबळे, आयुब मुल्ला, संतोष भोसले, संजय गायकवाड, विनय पाटील, शिवाजीराव शिंगे, शांतिकुमार पाटील, पापालाल संधी, संतोष माळवदे, सागर जमने कुंभोज, पापालाल संधी, संतोष माळवदे, सागर जमने कुंभोज, जय कराडे, प्रकाश सावर्डेकर, उदय पाटील, भानुदास गायकवाड, संजय सुतार, दीपक पोद्दार, संदीप कांबळे, उमेश माळगे, शरद माळी, प्रकाश कांबळे, प्रकाश पाटील, प्रदीप एवारे, अनिल निगडे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.
यांनी ती जबाबदारी पार पाडायची आहे. तसेच दुसरी समिती व्यासपीठ समिती आहे, त्याच्यात आयुब मुल्ला, संदीप कांबळे आणि विनय पाटील यांनी ती जबाबदारी पार पाडायची आहे. निवासी समितीमध्ये सागर जमने आणि रोहन देसाई यांनी ती जबाबदारी सांभाळायची आहे. तसेच महत्त्वाचा पार्ट भोजन विभाग, भोजन विभागामध्ये रमेश बोबाटे महाराज, पापालाल संधी आणि प्राध्यापक जय कराडे यांनी ती जबाबदारी संपन्न करायची आहे. स्वागत समितीमध्ये सुनील कांबळे, राजकुमार चौगले आणि शिवाजी शिंगे यांनी ही स्वागत समिती जी आहे ती जबाबदारी पार पाडायची आहे. सूत्रसंचालनमध्ये संजय सुतार तसेच प्रशांत कुंभार यांनी सूत्रसंचालनाचं काम पार पाडायचं आहे. तसेच स्वागतासाठी संजय शिंगे आणि आयुब मुल्ला यांनी ही जबाबदारी पार पाडायची आहे. तसेच प्रसिद्धी समिती मध्ये संजय भोसले, संतोष भोसले, उदय साळोखे आणि सुधीर चौगले यांनी ही प्रसिद्धी माध्यम जे आहे त्याच्यामध्ये फोटोग्राफी असतील किंवा व्हिडिओ शूटिंग असतील त्यांनी ती जबाबदारी पार पाडायची आहे. अशा या आणि कोण? अतुल खराडे हे प्रसिद्धी समितीमध्ये राहणार आहेत. प्रत्येकाने आपापली जबाबदारी पारून चोख पद्धतीनं कसं आपलं काम करता येईल याच्याकडे थोडं.
सोशल सोशल मीडिया घ्या की प्रकाश सावले.
महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने एक जून रोजी संजय घोडावत विद्यापीठ अतिग्रे येथे राज्याचा अधिवेशन आणि गुणगौरव सोहळा होणार आहे. या सोहळ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून चारशे ते साडेचारशे पत्रकार पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या पुरस्कार सोहळ्यामध्ये पत्रकारांच्या बरोबरच विविध क्षेत्रातील मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर पत्रकारांनाही मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्रातील नामवंत पत्रकार क्षेत्रातील तज्ज्ञ मंडळी यावेळी उपस्थित राहणार आहे आणि या कार्यक्रमासाठी Kolhapur जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी या दिवशी उपस्थित राहून सहकार्य करावे.